हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण ह्या व्हिडिओतून अगदी लहान मुलापासून मोठ्या मुलांपर्यंत काहीतरी शिकण्यासारखं आहे या व्हिडिओत. तर आपले काळाचे तीन प्रकार आहेत, मुख्य प्रकार: वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तर आज आपण फक्त वर्तमान काळ आणि त्याचे प्रकार शिकूया. साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ आणि पूर्ण वर्तमान काळ. हे मोठ्या मुलांसाठी झालं. आणि छोट्या मुलांसाठी काय, तर आपण येणे ह्या क्रियापदावरून किती वाक्य तयार करू शकतो ते बघूया. फक्त एकच क्रियापद आणि फक्त कर्ता आणि क्रियापद बदलल्यावर कशी वाक्य होतात ती समजू. ज्या ज्या वयोगटातील मुले असतील त्या त्या वयोगटात प्रमाणे समजून घ्या. चला, मी शाळेतून संध्याकाळी 5 वाजता घरी येतो. मी मुलगा असेल तर येतो, मुलगी असेल तर येते. आता येतो, येतो याचा अर्थ काय? घरी येतो, अजून काहीही जोडलेलं नाही. याचा अर्थ मी काल पण आलो होतो, आज पण आणि उद्या पण, म्हणजे माझं हे नेहमीचंच काम आहे. म्हणजे हा साधा वर्तमान काळ झाला. मी शाळेतून घरी येत आहे, याचा अर्थ काय? वाटेत आहे, मी चालू आहे, येत आहे, म्हणजे माझं चालण्याचं काम चालू आहे हे येण्याचं. म्हणजे हा झाला अपूर्ण वर्तमान काळ. म्हणजे अपूर्ण त्याला अजून काय म्हणतात नंतर बघू. अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे चालू आहे, पूर्ण पण झालेलं नाही आणि होणार पण नाही, म्हणजे चालू आहे. मी शाळेतून घरी आलो आहे म्हणजे हे कार्य पूर्ण झालेलं आहे, म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. आलो आहे, दप्तर वगैरे ठेवलं म्हणजे पूर्ण झालं काम माझं. शाळेतून यायचं जे कार्य आहे येण्याचं ते माझं पूर्ण झालं, म्हणजे पूर्ण वर्तमान काळ, आलो आहे. सीमा शाळेतून संध्याकाळी 5 वाजता घरी येते. आता ही मुलगी आहे, ती येते. ते हे येते म्हणजे दररोजचंच, म्हणजे हा साधा वर्तमान काळ. सीमा शाळेतून घरी आली आहे. आता ती मुलगी आहे हां, आणि मी आली आहे, आलो आहे. मी शाळेतून घरी आलो आहे. मुलगा असेल तर आलो आहे, मुलगी जर मीच्या जागेवर मुलगी असली तर आले आहे, आणि दुसऱ्या मुलीबद्दल बोलायचं असेल तर आली आहे. मी स्वतः मुलगी असली तर आले आहे, आणि दुसऱ्या एखाद्या मुलीबद्दल जर बोलायचं असेल तर आली आहे. सीमा शाळेतून घरी आली आहे आणि कार्य पूर्ण झालेलं आहे, म्हणजे पूर्ण वर्तमान काळ.
रमेश शाळेतून घरी आला आहे. आता तो मुलगा आहे आणि तो आला आहे, त्याचं पण कार्य पूर्ण झालेलं आहे, म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. आणि आला आहे, मी असलो तर शाळेतून आलो आहे आणि रमेश हा मुलगा आहे, तरी पण दुसरं नाव आहे त्याचं, मुलगा आहे, पण मी नाही तर दुसरा आहे. तर रमेश शाळेतून घरी आला आहे. माझे मित्र शाळेतून संध्याकाळी 5 वाजता घरी येतात. हे दररोजचंच आहे, म्हणजे हा साधा वर्तमान काळ आहे. काय? साधा वर्तमान काळ. आणि ते मित्र अनेक आहेत, एक नाही मित्र तर अनेक आहेत, एकापेक्षा जास्ती, 2, 3, 4 किती असू दे. मग घरी येतात. काय करतात? येतात असं लिहायचं. ते शाळेतून घरी येत आहेत. ते म्हणजे कोण? मित्र किंवा दुसरं कोणी असू दे. ते आलं की शाळेतून घरी येत आहेत असं येणार. येत आहेत म्हणजे त्यांची येण्याची क्रिया चालू आहे, म्हणजे चालू वर्तमान काळ किंवा अपूर्ण वर्तमान काळ असं. ते अपूर्ण म्हणजे का? पूर्ण झालेलं नाही, म्हणजे अपूर्ण, म्हणजे चालू आहे. ते शाळेतून घरी आलेले आहेत म्हणजे पूर्ण झालं. आलेले आहे, दप्तर वगैरे ठेवलं म्हणजे पूर्ण झालं. आलेले. सिम सिम आता हे ते म्हणजे मित्र जास्ती एकापेक्षा, म्हणून आलेले आहेत. आलो आहे नाही, आलेले आहेत. सीमाच्या मैत्रिणी शाळेतून घरी आलेल्या आहेत किंवा आल्या आहेत पण लिहू शकता, आलेल्या आहेत. तर सीमाच्या मैत्रिणी या अनेक आहेत, एकापेक्षा एक, त्या घरी आलेल्या आहेत. येण्याचं कार्य पूर्ण झालं म्हणून काय? पूर्ण वर्तमान काळ. आता हे काय? जाणे. मी शाळेत जातो. आता हे जाणे क्रियापद दिलं, त्याच्यावरून अशा प्रकारची वाक्य तयार करायची आहेत. मी शाळेत जातो म्हणजे नेहमीचं, म्हणजे काय हे? तर साधा वर्तमान काळ. मी शाळेत जात आहे असं बोललात तर काय होणार? चालू वर्तमान काळ किंवा अपूर्ण वर्तमान काळ. आणि मी शाळेत गेलो, गेलो आहे तर काय होणार? पूर्ण वर्तमान काळ. तशी ही खाणे, पिणे, आणणे, झोपणे, खेळणे, जेवणे अशी क्रियापदं मी दिलेली आहेत. तुम्ही अजून क्रियापदं घ्या आणि अशीच वाक्य तयार करा. आज आपण वर्तमान काळातले प्रकार शिकलो. पुढे आपण शिकूया ना भूतकाळ, भविष्यकाळ, आपण नंतर शिकूया पुढे. पण हे असं.
तर बघा, नाम बदललं, हे जो कर्ता बदलला इथे का कर्म करणारा, कार्य करणारा, कार्य करणारा कुठून समजतं? क्रियापदावरून. मग कोण ते बदललं की इकडे हे क्रियापद बदलतं. सीमा शाळेतून घरी आली आहे. कोण आली आहे? तर सीमा. हे पहिलं. असं इंग्लिशमध्ये पण असंच काय लिहितात, हे पहिलं लिहितात, नंतर हे काय कार्य आहे ते येणे, हे क्रियापद आहे आणि मग त्याला हे जोडलं आहे, हे वर्ब. हां, तर सीमा आहे आली घरी शाळेतून असं वाक्य उलट बोलतात. चला मग अशा प्रकारे अभ्यास करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. बाय, उद्या भेटूया.